नमस्कार मंडळी, welcome to आपला न्यू ब्लॉग. तर आज आहे आपला इव्हेंट. आजपासून इव्हेंटचे ब्लॉग तुम्हाला दिसतील. तर रॉयल इव्हेंट प्लस आता आम्ही चाललोय गोडाऊनला. माझ्यासोबत एक शेखर आहे, रेल्वे गेटचा राजा प्रीतम सुर्वे.
राजा.
आता आम्ही उद्याच्या इव्हेंटची तयारी करतोय, तर भेटू. आता आलोय गोडाऊनला. हे बघू शकता आमचा गोडाऊन.
आता बाळादादाकडे जायचंय भाई, बाळादादाकडे जायचंय, हे पण सांग ना थोडं.
चला हा पुढं जाऊ आपण, कुठं कुठं काय जातोय, काय करतोय, काय नाही ते. चला आता ट्रॉली भरतो आणि तुम्हाला भेटतो.
पेशंट बरोबर राहीलच रस्त्यावरती मी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पप्पी मित्रांनो, प्रीतम सुर्वे साप पकडण्यात आलेला आहे.
बापरे,
आई जाऊ थांब जरा.
फिकू नको जाईल.
हे साईडला ना.
ते गोनस गोनस असली तरी भीती वाटते ना.
ए घोणस पण नाही हो.
अजगर आहे, अजगर.
आता तू मारायला तुला ना.
थांब जरा.
पकड पिशवी पकड.
भाई
ए पिशवी अरे पाटल ती पिशवी.
कशाला फाटेल?
तो तेजूदा येणार होता ना,
तेजू आता हे परत दिवस आहे.
तेजूदा तिथंच आहे. बघा प्रीतम सुर्वे सर्पमित्र नवीन बदलापूरचे रॉयल इव्हेंट प्लस सर्पमित्र.
रॉयल वाटत नाही तू गोनस आहे.
नाही कोणच नाही
साप पकड.
झालेला आहे प्रीतम सुर्वे आणि सर्प साप पकडलेला आहे.
याला याला
हा खतरनाक.
आणि आता बांधशील कसं? आता बांधशील कसं?
खेळ मार ना फक्त त्यांना, खेळ मार. आता असं बघू दे फोन जरा स्मोक.
ए ए बघू दे, हे बघा हे बघा तुझं काय.
चला अजून दुसऱ्या एक पिशवीमध्ये टाक.
लाईक करो, शेअर करो, फॉलो करो. बापरे. सर्पमित्र नवीन कसं वाटतं बाबा नवीन साप पकडून?
चला पहिले गाडी भर, चला. अरे गप दिसतंय.
तुझा आलेला आहे सर्पमित्र तेजस भोईर आणि इथं प्रीतम सुर्वे नवीन सर्पमित्र.
आयला आनंद हे दे बाबा पकडाय.
कोणते आहे दादू?
चला आता आम्ही सामान नेतो, बघू शकता. आता नेतो सामान, टेम्पो मध्ये भरतो आणि भेटतो थोड्या वेळानंतर. उद्या आहे मोठं काम आहे सह्याद्रीला, मजा येणार आहे. चला आता निघाला आम्ही गोडाऊनला जायला, दुसऱ्या गोडाऊनला बाहेर त्याच्या तिथं जाऊन भेटतो तुम्हाला.
हो काय आलं मग?
ए निघाला बा यो प्रीतम रॉयल रॉयल इव्हेंट.
अरे यार दोन पाहिजेत ना. ठीक आहे चल, अजून काय लागणार आहे?
चला भेटतो आता तिकडे गेला गोडाऊनला.
मग तेच राहिलं, बाकी सगळं आणलंय. पाळणा घेत.
चला आता पोहोचलो दुसऱ्या गोडाऊनला. हे बघू शकता टेम्पो आणि हा बादा मेर इव्हेंट्स. आता इथं सामान सोडायला आलोय आम्ही.
प्रभाकर मेहर,
बघूया मालिक सर्वे सर्व.
प्रभाकर मेहर त्यांचं ओरिजिनल नाव.
हा ओरिजिनल नाव प्रभाकर मेहर. नाद करते का याला लागतंय, बरोबर की ना माझा? चला भेटू, चला नंतर भेटू.
नाक करते का?
आता सामान खाली करतो आता. आणि नवीन सर्पमित्र आज साप पकडला माहिती प्रीतमनी. बादा
बेकार आहे
गोनस ते पण गोनस. फायर टेस्टिंग
वा, काही नाही.
Pyro system. आता पोहोचलो आम्ही सह्याद्री हॉलला. आता इथं ट्रॉली ओपन करायची, ट्रॉली न्यायची आहे. हे बघू शकता सह्याद्री हॉलचा न्यू सेटअप, लॉनचा सेटअप. चला आता जाऊया. हा, आता आलेलो आहे आम्ही सह्याद्री हॉलला आणि आमच्यासोबत आहे प्रीतम सुर्वे, रॉयल इव्हेंटचे सर्वे सर्वा. काम पच्चीस झाला असता आता प्रीतमचं नाव घेता काम पच्चीस झाला असता. आणि नंतर शिवम साबळे, नाशिकचा आशिक, नाशिकचा आशिक, नंतर साहिल,
मेन मेन माणूस मेन ओनरला घेतलं की नाही?
साहिल मदगे आणि शेखर, शेखर राठोड. आणि हे ट्रॉली ओपन करायची.
मेन मेन ओनर एक नंबर वा.
कसं वाटतं बा?
या म्हणजे मस्त ऊन ऊन मस्त वाटतं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पप्पे ऊन मस्त आलाय ना?
ऊन मस्त वाटतं जरा
ऊन जरा जास्त आहे की नाही.
हा.
जास्त.
आणि हो त्यांच्या एरियातला चॉकलेट बॉय साईद मलके.
चॉकलेट बॉय नाही, चमडी बॉय.
दे ना, खोलू दे ना भाई.
ए हे बघ, अशी नाव खराब करतात.
चला भेटतो आता, कामं करतो आणि भेटतो तुम्हाला.
चमडी बोल.
Bye bye. आता आम्ही ट्रॉली खोलतोय, शुभम मेहनत करतोय.
चाय, ए, चाय आणला का? चाय
चाय नाही आणलाय, चहा भेटलेच नाही.
आम्ही पण नाही आणलं.
का
बोलले जातातच घेऊ ना सगळे.
हम्म खोल शुभम खोल.
मुद्दाम नाही आणला? इथे खोलायला लय वेळ आहे.
शुभम करतो मेहनत.
जाम टाइम झाले.
हा
जा आणि तुम्ही तिथे त्यांच्याकडे हात मारत होते.
चला भेटतो तुम्हाला नंतर. आता कामं करतो थोडी, नंतर भेटतो तुम्हाला.
ऊन जास्त.
जास्त.
बरोबर बोलतो त्याला. तेव्हा चमडी बघा, काम करायला आला आणि फोनवरती बोलतो इथं.
चमडी नाही बोलत आहे. आधीच पहिले चॉकलेट वाले होते ना, आता बोलतो.
चला भेटू. हा आता हे न्यायचे काम करणारे दोन पोरं, शेखर आणि शुभम.
आणि ह्या दोन पोरं दहा दिवसातून आता बाहेर पडला हा पोरगा बघा.
हा काय, अरे तो फक्त त्याच्या एरियात असतो, घरात मधून साडेआठ नऊ वाजता बाहेर निघतो आणि घरी जातो एक दीडला.
हा हा हे बघ, हे बघ.
बरोबर ना शुभम?
काय बोलू नको, काय बोलू नको.
का कोणता मी खातो गुड डे, आज तुला हॅपी बर्थडे, बरोबर ना?
ब्रिटानियाचा मालक आहे, ब्रिटानिया कंपनीचा.
आम्ही नेतोय ट्रॉलीचा खालचा बेस खांद्यावरून डायरेक्ट टेम्पो मध्ये. बघू शकतात काय मेहनत असते इव्हेंट वाल्याची. तुम्ही स्टे कंटिन्यू बघत राहा, कशी मजा येते कशी नाही ते. बाय बाय.
बाबा हळू चल, नाही सटकतील बाबा.
चला आता टेम्पो मध्ये चढवलाय मागचा बेस, हे बघू शकतात टेम्पो मध्ये.
हा सोड ना, सोड ना, सोड ना.
अशी मस्ती चालू असते यांची बघा.
ए धर रे.
हे अरे कशाला तुम्ही मस्ती करताय Shekhar, what are you doing bro?
काम नाही, हे
चला आता भेटतो आहो. आता एक गोल आणायचा आहे, मग नंतर stay tune.
मला चौका मारायचा.
Bye bye. Shivam ये बाहेर,
ओ साईड, त्या साईड नाही ना.
शिवम ये ना बाहेर.
नाही नाही जमणार याला.
One hour later.
आम्ही आलोय सह्याद्री फार्मला, सह्याद्री हॉलवाल्यांचं त्यांचं फार्म फार्म हाऊस बघू शकतात. असे फार्म हाऊस आहे त्यांचा मस्तपैकी. आणि हो दादाने लावलाय सेटअप डीजेचा. हे फार्म हाऊस बघा मस्तपैकी खतरनाक लावलाय.
इथं आहे स्विमिंग पूल, हेरो हाऊस आणि तिथं पण आहे हेरो हाऊस बघू शकता. आणि एवढीचे आणि बघा स्विमिंग पूल. आणि इथं आहे सह्याद्री फार्म, हे नवीन मस्त मजा. आणि डीजे सेटअप. चला भेटू नंतर. आता निघालाय आता सह्याद्री हॉलवरून, आता चाललोय. टेम्पो बघा, टेम्पो पण निघालाय आणि तिथं आहे टेम्पो निघालाय बघा. आता चाललोय आम्ही एरियामध्ये आमच्या, तिथं जाऊन आता ट्रॉली सोडायची, खाली करायची आणि चेकिंग चेकिंग करायची. मग बघूया, तुम्ही स्टे कनेक्ट राहा.
तो चालू आहे.
आता चाललोय जरा खायला, नाश्ता करायला. भेटू नाश्ता करताना. Bye bye. आता आम्ही आलो चहा प्यायला आणि आमचा गरीब कुठं आहे? ए गरीब, गरीब चेहरा दाखव.
गरीब क्या चाहिए तेरे को?
गरीब बाहेर आहे. गरीब काय पाहिजे? चहा पाहिजे, कॉफी पाहिजे, काय पाहिजे?
काय पाहिजे?
चला चहा पिऊ आपण. आता चहा प्यायला आलेलो आहे. हो एका प्रीतम, चलो लो आगे लो. चला भेटू आपण नंतर. रॉयल रॉयल इव्हेंटचे सर्व सर्व बघा कसे चाय पितात बसून. अहो कसा चाय पितो बघा बसून. ए मोबाईल गेला कसा बघतो चाय पितो. हा हे बघा, शेट असला तरी काय नाही विषय. आम्ही कलर घ्यायला गुज्जर कडं, गुज्जर हे बघू शकता गुज्जर.
गुज्जर भाई उनका.
ए गुज्जर आहे कर. हा याच्या दुकानात आलोय कलर घ्यायला. तुम्ही पण या, आम्ही पण घेतोय कलर. ट्रॉलीसाठी मारायला कलर. ट्रॉलीला बघू शकता, दाखवतो पुढे तुम्हाला. Golden colour. चला बाय बाय. मने मने तर उजेड दिसत नाही मने इकडे उजेड.
आहे आहे टॉर्च चालू कर, टॉर्च चालू कर भावा, दिसणार नाही.
हा नाही नाही ठीक आहे, मने आलेला आहे. हा हा मने काम करतोय.
आता काम करतोय.
हा हा पॅन्टवर मने काय बोलायचंय? ब्लॉग आहे आपला, लाईक करा, शेअर करा.
काय बोलू मी? फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा फुल पप्पी.
आणि माझा स्वतःचा चॅनल आहे, विसरलोय मी नाव.
हा नाव बत नाम बता. कसं आहे? आहे नाव विसरलंय पण चॅनल आहे भाऊचा.
एक व्हिडिओ टाकून विसरलोय कुठे आहे चॅनल.
भाऊ भाऊ काय करत आहे? काय रे कोणता ब्लॉग?
मोठा व्लॉग आहे.
हा मोठं ब्लॉगिंग. बरं. आणि आमची अशी पोरं चाय पितात आणि चाय सोबत कप पण वापस घेऊन येतात. बघा अशी पोरं आम्ही. चला भेटू नंतर, काम करून घेतो.
बाबा की
केस हायलाइट करायचे का? आता नवीन बिझनेस केला.
हे जाऊ उधर जाओ, हे जा तिकडे जा.
अरे आडवा कशाला घेतो, उभाच घे ना. नवीन बिझनेस चालू केला कलर मारायचा. तुम्हाला कलर मारायचा असेल तर या नक्की.
हा मॅडम,
कलर मारायचा तर या नक्की.
बसतोय ना, पातळच आहे.
हा बसतोय, पातळच आहे थोडा, पण बघू नंतर परत
लय थिनर गेलंय,
सांगते ते कलर पूर्ण खाली.
मग आता ते सांडरच आहे थोडा.
इथे लाव, इथे उभा करतो का?
लय थिनर झालं, थिनर जास्त झालं.
हा ते जास्त झाला.
कसं?
चमडी चमडी काय चमडी
त्यांनी शेटला घे आपल्या.
शेटपीट काय नाही, आपल्या इथे सगळे शेट आहेत.
नावच खराब पडते.
नाही बाबा, तू सगळ्यात मोठा शेफ आहे.
या मित्रांनो कलर मारायला, कलर मारायला यायला लागतंय, ते पण गोल्डन कलर. तुम्हाला हायलाइट करायचे या उद्यापासून ऑर्डर आहे.
हे पटकन पटकन येतो.
चला
घ्या.
काय हालतात, बरोबर की नाही? सगळी पोरं कामं करतात रॉयल इव्हेंटची. आता आम्ही मॅगी करतोय, मॅगी खायला या. हा, उधर भी हा, काम क्या है. हा, मॅगी खायला या.
हे गरीब आहेत, त्यांना मॅगी पण नाही देत.
स्वतः गरीब होता तू.
या मॅगी खायला, नंतर भेटू, खाऊन भेटतो.
चुम्मा.
खायला यायला लागतंय. बोलने क्या तेरे को आपने VLOG में?
कोई तो गाड़ी गाड़ी बदलने का टाइम आएगा थोड़े दिन में.
<laughs> भाई कुछ तो बोलो
अरे नहीं, इसका टायर
टायर बदलने गए तो दस हजार जाएगा मेरा.
भाईजान.
लॉट ऑफ
आ, गाली नहीं, गाली नहीं मत, दूसरा कुछ बोलो. लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, बोलो.
तेरा पटना
गाड़ी चौतीस
भाई पैसा दो ना मेरे को भी, आईफोन लेने का है.
चौतीस पैंतीस नहीं चली रे, तीस तीस तक गए रे अभी तक.
आ? मेरे को मेरे को तीस हजार रुपए दे, बाकी क्या डालते हैं मैं.
क्या टायर?
हाँ, खत्म हो जाता है, बीस के बाद ही खत्म होता है अपना टायर.
मारा है आईफोन मत मारा है.
तो दोनों चेंज करने का रे.
ये आया यूही, क्या बोलेगा तेरे को? आ एक बाबा अपना बोल, अभी बोल.
इससे पैसे दिला भाई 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 भाई.
कितना चाहिए तेरे को पैसा?
तू ये मेरे को सौ रुपया भी देगा ना, बस हो गया. दीपक के इधर चाइनीज खाने का है मेरे को.
बघा रॉयल इव्हेंटचे सर्वे सर्वा, मेहनत करायचा तेव्हा फळ भेटतो, बरोबर की नाही? बरोबर ना प्रीतम?
अरे ऐसा ही रहता है, पहला काम करना पड़ता है.
आ, चला आता भेटतो. आता चाल जातो, आमचं झालं आता कलर मारून अर्ध काम झालं आमचं, आता अर्ध काम उद्या करणार. बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पप्पी.